Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
एनडीएचे उमेदवार C. P. Radhakrishnan यांची देशाचे 14वे उपराष्ट्रपती म्हणून निवड झाली आहे. मतदानात राधाकृष्णन यांना पहिल्या पसंतीची 452 मतं मिळाली, तर इंडिया आघाडीचे उमेदवार सुदर्शन रेड्डी यांना 300 मतं मिळाली. इंडिया आघाडीची मतं फुटल्याची टीका होत असतानाच यावर संजय राऊत काय म्हणाले पाहूयात.
जगदीप धनखड यांना मिळालेली मतं तेव्हा 75% बरं, आणि आता राधाकृष्णन यांना मिळालेली मतं यात प्रचंड तफावत आहे. आमच्या उमेदवारांना 300 मतं मिळाली, आमची साधारण 314ची ताकद होती. समस्त विरोधी पक्ष 314, 15 मतं अवैध ठरवली आणि ती मतं इंडिया आघाडीला मिळणारी होती हे स्पष्ट झालं. ती मतं इंडिया आघाडीला मिळणारी होती, पण शेवटी निवडणूक निर्णय अधिकारी जे असतात ते कोणाचे असतात हे आपल्याला माहिती आहे. जसं महाराष्ट्रातल्या विधानसभा लोकसभा निवडणुकीत झालं तसं तिकडे होऊ शकतं. ही 15 मतं, त्या 15 मतांवरची जी खूण होती ती इंडिया आघाडीचे उमेदवार सुदर्शन रेड्डी यांच्यासमोर केलेली खूण होती आणि ती मतं अवैध ठरवली काही कारणानं. त्यानंतर तर आपण म्हणता की क्रॉस शूटिंग झालं आहे, 10-12 काय असेल ते झालं असेल. साधारण ज्याच्या हातात सत्ता आहे, प्रचंड ताकद आहे, पैसे आहेत, त्यांना फक्त 10 मतं तिकडे तिकडे करता आली आणि ही 10 मतं कोणती असावी त्याचा साधारण आम्हाला अंदाज पहिल्यापासून होता. आम्ही नाराज नाही, आम्ही निराश नाही, आम्ही लढलो आणि 300चा आकडावरती आम्ही थांबलो. हा आकडा लहान नाही. संसदेत 300 हा विरोधी पक्षाचा आकडा एकत्रित हा लहान नाही, हा सुद्धा आकडा मोठा आहे. आणि त्यांना मिळालेली मतं जी आहेत 452, 457, त्यांना एरवी मिळणारी अनेक मतं आहेत. बिजू जनता दलाची आहेत, अकाली दलाची आहेत, KCR पक्षाची आहेत. हे लोक तटस्थ राहिले, हे त्याच दहशतीमुळे आणि भीतीमुळे ह्यांनी आम्हाला या वेळेला मतदान करण्याचा विचार केला होता या सगळ्यांनी. पण शेवटी म्हटलं ना, भय, दहशत, सत्तेचा गैरवापर या गोष्टी झाल्या तरी निवडणूक उत्तम झाली. आता नवीन उपराष्ट्रपतींवरती जबाबदारी आम्ही देणार आहोत, ती म्हणजे पूर्व राष्ट्रपती धनखड यांचा शोध घेण्याची.
राज्यसभा सुरू झाल्यावरती आम्ही हा मुद्दा उपस्थित करू की नवीन राज्यपालांच्या अधिकारामध्ये एखादी SIT स्थापन करता येईल का, की कहा गए पूर्व उपराष्ट्रपती. कोणी म्हटलं ते आता हरियाणातल्या एखाद्या फार्म हाऊसवर आहेत, अन्य आहेत. जोपर्यंत त्यांचं सार्वजनिक दर्शन होत नाही आणि इतके दिवस त्यांना कुठे डांबून ठेवलं होतं ते स्पष्ट होत नाही, तोपर्यंत ते गायब आहेत असंच आम्ही गृहीत धरतो. संविधानाचं रक्षण करण्यासाठीच नवीन उपराष्ट्रपती जर आले असतील तर आपले पूर्व उपराष्ट्रपतींचं काय झालं हे राज्यसभेला माहिती देण्याचं काम त्यांची जबाबदारी त्यांची आहे.
राऊतसाहेब, तुम्ही एक विधान केलं की विरोधी पक्षाची एकजूट दिसली हे एक, आणि दुसरं असं म्हणालात की जी मतं फुटली त्या बाबतीत आम्हाला काही मतं फुटतील असा अंदाज होता.
नाही, मतं फुटतील असा अंदाज नाही.
हां.
काही मतांच्या संदर्भात जो संशय होता आणि हा संशय देशभरातला आहे, तो काय एका राज्यातला नाही ना. संपूर्ण हे इतकं मोठं देश आहे आणि देशामधले इतके खासदार आहेत, प्रत्येकाची प्रत्येकाला माहिती असते कोणी कोणाला फोन केल्यात, कोण कोणाला भेटलेलं आहे, कोणी कोणाला चहाला बोलवलेलं आहे. हां, त्यांच्याकडे पेगासिस असेल, आमच्याकडे बरेच काही ॲक्सेस असतात ना.
नाही, पण राऊतसाहेब, त्यात शिंदे शिवसेनेचे खासदार किंवा नेते असं म्हणतायत की महाराष्ट्रातून मतं फुटली त्यात शिवसेना UBTची 5, NCPची 2 असाही दावा केला जातो.
अजिबात नाही. नशीब ते शिवसेना माननीय उद्धव ठाकरे पक्षाची 25 मतं फुटली असं बोलत नाही आणि पवार साहेबांची 27 मतं फुटली असं बोलत नाही. असं विधान करणाऱ्यांचा मेंदू गुडघ्यातसुद्धा नाही, त्यांना मेंदूच नाही. हे कोण लागून गेलेत आमची मतं फोडणारे? हे तुम्ही निष्ठावंत जे राहिलेत आमच्या पक्षामध्ये ताकदीनं, त्यांचा अपमान करताय सगळ्यांचा. निष्ठा या शब्दाचा अपमान आणि कलंक लावणारे हे लोक आहेत. हे जे बोलतायत कोणी, हा स्वतः विकले गेले, स्वतः शरण गेले, स्वतःचा स्वाभिमान गहाण पडला, स्वतः गुलामी पत्करतायत आणि इतरांवरती शिंतोडे उडवत आहेत. हे जे कोणी लोक आहेत शिंदे गटाचे वगैरे, त्यांना सांगा जाऊन फार शहाणपणा करू नका, नाहीतर नेपाळमध्ये जे झालंय ना, लोक रस्त्यावरती आले, हां, तसं तुमच्या बाबतीत व्हायला वेळ लागणार नाही. या महाराष्ट्रात लोक खदखदतायत.
Mumbai Tak bureau report.